ए सुनबाई, ए पुरी, अगं ते गोड तेवढ्या गोळ्यान ते पाणी दे ना मला.
काय ग बाई तुझे सारखे kit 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 हा स्वतःच्या हाताने घेता नाही येत वय?
अगं काय, अगं बाई, अगं काय किटकिट हे ग, गोळ्या दे ना मला तेवढं बरं वाटेना ग, लय कस तरी होतंय. चहा सुद्धा अजून करून दिला नाही तू.
तुला पाय आहेत ना मग चल ना, जा ना, घे ना तू तुझ्या हाताने.
अगं पाय आहेत मला, पण होत नाही ग चालणं, लय दुखात आहे मला, लय त्रास होतोय.
एवढा त्रास होतोय ना तर निघ ना, जा ना दुसरीकड, इकडे कशाला तरफडती?
काय बाई, अगं तुम्हाला एका सासू सांभाळणं व्हायना ग, एवढं केलं तुमच्यासाठी. हा
मग काय उपकार नाही केले? केलं तर कर्तव्यच होतं तुमचं.
अगं कर्तव्य पण आता तो मिळाला, पण मी मला तरी जपाना. हा
तुम्हाला जपून काय दिवे लावायचेत का मला? जा ना टपकून, कशाला त्रास देते मला?
बाई काय बोलते ग सून,
हे कर ते कर, नुसतं गिळायला लागतंय सकाळपासून.
नको ग इतकं बोलू,
झाले बाई हिचे नाटक सुरू, नुसतं काही झालं की रडायचं, तेवढंच येतं फक्त रडायला.
फक्त चहा दे ग, गोळ्या घ्यायच्या तेवढ्या,
चल नाही देत चहा, एवढा चहा प्यायचा ना जा स्वतः करून पी. दिवसभर नुसतं पडून राहतात हा, कामाच्या नावाने काहीच नाही.
पाणी तरी दे ग.
चल नाही देत जा, एवढाच आहे ना तर घे.
अगं मला पायाने उठता येत नाही ग.
हे तुझे नाटक आहे ना, मी दररोजच बघते हा, नको सांगू मला.
अगं लय पायाला मुंग्या येतात ग, हे बघ पाय सुजलाय ग माझा. हा.
हा, कोणी एवढं धडपडायला लावलं होतं मग सुजूस तर? हा
अगं तू करीत नाही माझ्या हाताखाली म्हणून मलाच घेणं आहे, पाणी आहे, खायला अन्न आहे, तू देत नाही ना, अशी काय ग? तुझ्या आईला तू असंच करशील का? तुला आई नाही?
प्रत्येक वेळेस माझ्या आईला मध्ये आणायचं नाही, या आताच सांगते मी.
अगं पण तुझ्या आईला तू असंच जीव लावशील का? हा
हा आणि या हे पाणी अजिबात प्यायचं नाही, तुमच्यासाठी सेपरेट पाणी ते प्यायचं, तुमच्यामुळे ते पाणी घाण होईल.
आम्ही काय, मी काय जनावर आहे का ग तू एवढं मला हे करती? हा
जनावरावरून बॅक करे तुम्ही. आणि काय हो हा दररोजच झालंय तुमचं, तुमच्यासाठी सगळं सेपरेट आहे ना हा, मग तुम्ही सारखं तेच तेच का घेता हो? हा
काय बाई बाई बिचारा मरून मेला आणि मला हे पायाला ठेवलं बाई.
तुम्हाला आहे ना आता तुम्हाला ना चांगलं ताजं खाणं देणारच नाही, शिळं खायचं, शिळं कालचं आज खायचं, असंच पाहिजे तुम्हाला.
देवा नी रे, मला तरी कशाला ठेवलं यांचा त्रास सहन करायला.
हा देवाला मी तेच म्हणते, ने लवकर, कशाला ठेवलं इथं?
आई ग, आयो, अगं ते पायाने मला उतरता येत नाही ग, लय दुखतोय मला, धर जरा मुंग्या येतात ग, नाही तर पाणी तरी दे.
नाही देत सगळं ना तुमच्या तुमच्या हाताने करा आणि प्या बरोबर. दररोजच नाटक आहे बाया म्हातारीचे.
अगं आई ग, अगं दे ग पाणी तरी दे ग मला, मला नाही चालता येत, होत नाही ग, थरथर काप होतोय हातापायांचा. आयो अगं काय त्रास आहे बाई.
झाले बाई नाटक हिचे परत म्हातारीचे कालचे पासून. सगळं आहे ना सगळं म्हातारे तुला करायचंय, कळलं का? हा आणि काय ग हा सगळे ना तुझ्या हाताने करायचं, तू मला नाही मागायचं, सगळं तू करायचं, स्वयंपाक बिपाक सगळं. हा आणि तुला किती वेळा सांगितलंय का रॅकच्या भांड्याला हात नको लावत जाऊ, इकडे हात नको लावत जात जाऊ, सगळीकडून त्या घाणीतून सगळे लोळून आणते हातान लावीत बसती तिथं. हा
अगं मला तू देत नाही, मला मला घेऊ देत नाही, मग कसं करायचं मी?
अगं जाणं टपकून डायरेक्ट. हा कशाला एवढं हे करती, मर ना.
अगं नको ग एवढा त्रास देऊ ग, तुला पण लेक आहे, तुला होईन नंतर सासूचा त्रास काय असतो ते कळत.
ते बघ नाही पुढच्या पुढं, तू नको सांगू मला आत्ताच. हा आणि काय ग पाय दुखतो म्हणती? हा हा पाय दुखतो तुझा?
अगं लय आय ग, अगं नको ग एवढा त्रास देऊ.
दुखतो दुखतो? अगं नाटकी तू.
अगं सुजलेला आहे ग पाय माझं, हे बघ मुंग्या येतात ग.
दिवसभर ना मिस करते सगळं, सगळं मलाच करावं लागतं. हा बरी तर बरी होत नाही, जात पण नाही.
इतका नको ग त्रास देऊ मला.
चल उठ, बाद झाले तुझे नाटक, जा.
अगं कुठं गेला ग तो लेक माझा, अजून कसं येईना बाई.
तुझा लेक आहे ना गेला असेल कामाला, नाही येणार लवकर. आणि तू ना तू असंच मर.
इतकं नको चळू ग मला.
बघतेस कशी मरत नाही. एवढा त्रास देऊन तर मेली पाहिजे तू.
देवाने रे कशाला ठेवतो.
खरंच ने द्यावा हिला म्हातारी कुठली.
कुणी कसं दिसेना बाई, इथं पाणी द्यायला सुद्धा कुणी दिसेना. या भयाने काय हाल लावलेत माझे. देवा कुठं कोपला रे माझ्यासाठी नी ना मला. काय देवाचे हाल लावलेत. लेक बघत नाही, सुन बघत नाही. पाणी प्यायचंय मला. आयो उठता सुद्धा यायना बाई पाणी प्यायला माणसाला. आयो आई ग. आई पाणी सुद्धा देत नाहीत ग.
किती वेळा सांगितलंय तुला हात नको लावत जात जाऊ, कळतं का?
अयो
काय ग कळतं का? काय ग तुला सांगून सांगून थकले पार मी.
अगं पाणी सुद्धा पिऊन द्याय ना ग तू.
हा नुसते हे करती. सर आई ग माझा
अगं आईला काय तुला काय कळतं का नाही का?
हात.
हा तू तिला काय सारखी हानती या?
अरे सारे का,
बरं झालं तुम्ही आला.
अगं लागा तुझं दुखत आहे म्हणून तुला समजा बघत तर तिला हानती का? का माझा सुखाचा संसार झाला तुला बघू वाटत नाही होय?
अरे तुला लहानचं मोठं याच्यासाठी केलं का तू आज माझ्यावर हात उचलला?
अगं आईला का तुला आम्ही काय कमी केलं? दवाखाना करतोय, समजा करतोय का, ते बी तुला चांगला जीव लावते तरी तू तिला मारती.
अरे तू मला आज तो आईवर हात उचलला. अरे माझा काय सार झाला एवढं सगळं करून? अरे तळ हाताच्या पोटासारखं जपलं मी तुला, तू आज माझ्यावर हात उचलला.
आपण काय चूक केली मी तरी?
काय सार झालं, काय सार झाला मला तुला सांभाळ.
आई तुझं बी लय होतंय कडे आता मेन म्हणजे. हा तुला मा तुला माझा माझा संसार बघू वाटतोय का नाही मला एवढं सांगतो.
अरे कोणत्या आईला वाटतं आपल्या लेकाचा संसार नाही बाबा.
अरे पण तू तिला हाणायचं होतं ना, तुला एवढं तर कळायला पाहिजे होतं ना.
हा
तू लेका लेकाच्या बायकोला कसं हाणावं, सुनेला कसं हाणावं.
अहो
अरे मी तिला लेकीसारखा जीव लावते रे, पण मला पाणी सुद्धा प्यायला देत नाही.
अहो सासूबाई काय बोलता तुम्ही हे? हा
आता मी माझ्या डोळ्यांनी बघितलं काय तू तिचा हात पुरगाळती, मग कशाचं दुखत म्हणते तुझं?
नाही रे, मी तिचा हात नाही पिरगाळला, काहीच नाही तिला. कवाचं पाणी मागते तिकडे गेले.
बघ ती कशी रडती बघ, तू तिला एवढं हात पिरगाळ, तिचा हात लाल झाला फार.
सासूबाई तुम्हाला हवं होतं तुम्हाला मागायचं ना पाणी, मी दिलं असतं ना तुम्हाला. तुमचे पाय किती सुजले, तुम्ही कशाला उठला उगाच?
बघितलं की ती किती माया लावती, तू कुशाला हात पिरगाळती. अगं
अरे ते आता मला तिथं पाय आपटला, तिने माझा हे पग पाय कसा सुजलाय.
मी अहो मी असं विचार तरी करेन का हो? मला पण एक आई आहे ना, मी एका आईच्या बद्दल असं विचार पण कधी करू शकते का?
काय अगं आईला का बघ ती कशी रडती. हा
अहो तुम्ही नको बोलू एवढं आईना, मला नाही आवडणार तुम्ही त्यांना बोललेलं. मी करेन सहन, जाऊन द्या.
नाही नाही आई आई नाही तू शांत बस आई, तू तर शांतच बस गड्या.
तसे बाईची जात असती सहन करायची.
तू काय सांगू शकू नको.
अरे काय शांत बस, हे पाय माझा पाय किती सुजला. अरे मला उठणं होत नाही, बस ना. मी फक्त तिला म्हणलं छान, आणि इथं येऊन पाणी पेले. अरे हात थरथर कापत येत, गोळ्याने सकाळपासून
मी
लागा आई अहो, एवढं जर समजा तुझ्या हाताने करत माझ्या कसं काय ते तुला देते बरं मग?
पाणी. अरे हे बघ गल्लास तिकडं गेलाय ते बघ, पाणी मला प्याता प्याता फेकलाय तिने, तोंड लावून पाणी नको पिऊ म्हणली.
अहो मी फेकलं नाही हो ह्यांना.
नाही आई, तुझं हे काहीतरी नाटक चालत गड्या. एक तर तुला राहायचं असलं तर राहायचं, नाही तर तुझं चालते हो कुठे बी. मला काय सांगू नको गड्या, आता लय झालं तुझं बी. बघितलं तर बघितलं, मला आता नाही जमणार गड्या. माझ्या बायकोला त्रास दिला मला अजिबात जमणार नाही. तू बी
म्हणजे तुला जन्म दिलेली आई नकोय पण बायको पाहिजे. हा
तुला काय म्हणायचं ती मन गड्या, आता मला काय सांगू नको तसलं.
काय काय दिवस दाखवले देवाने मला, आज हे सगळं करून ठेवलं मी माझ्या लेकासाठी, आणि आज तो मला असं बोलतोय.
बाद झालं तुझं बी आता लय.
अहो आई हे सगळं तुमचंच आहे हो, तुम्ही कसं काय असं म्हणू शकता? तुम्हाला जे हवंय ते मला मागा ना, मी देईन ना आई.
आ!
अहो म्हणजे हे मी पाय वगैरे मालिश ते करून देईन.
बघितलं का ती तुझी कसली माया करते, तू कशाला असं वागायचं असलं मला सांग तुझं स्पष्ट. तुला राहायचंय का नाही राहायचं? नाही थांब, तुझं लय झालं आता पोटापुरतं, जेवढं वागलंय तेवढं बाद झालं तुझं बी आता. आणि मग तुझं गटोड धर आणि चालते हो तिकडं निघ. हा नाही राहू दे, काय करत नाही चालते.
अहो असं काय करता तुम्ही? अहो नको, आता कुठं जाणार, त्यांचा पाय पण सुजलाय.
अरे जाऊ दे कुठे बी जाऊ दे, जिकडे जाईन तिकडे जाईन. आणि बोलत तिकडे तुझी
अरे
अहो पण अहो असं काय करताय?
मारायची तिकडे मर. बाद झालं, उठ उठ आहे. अरे गाप जाऊ दे आता, जेवढं हालत तेवढं.
पण
हा चालते, पिशवी घेऊन जा आता. तुला तर माझी बायको खपत नाही.
अहो त्यांच्या पाय, अहो त्यांच्या पायामुळे त्यांना,
काय नाही अरे म्हातारी नाटकं करायला लागली आता. जा जिकडे जायचंय तिकडे जा, नको राहू इथं तू बी.
अहो पण तुम्ही बघा की त्यांना चालता बी नाही.
अरे तुला तर ती या जा तिकडे, हा जा, वळून बघूच नको आता.
अहो जाऊन द्या. हो
तुला जायचंय तिकडे जमीन जा, जा तिकडे जायचं तिकडे.
मी,
ऐक चालता येत नाही रे मला.
अहो मी काय म्हणते, नाही चालता येत तर राहून देऊ ना त्यांना.
हा हा म्हणजे तुला तर देते तिथे म्हण का मग तिला
अहो पण ते कुठं जाणार हो, त्यांचा पाय बघा ना.
काय नाही, जाऊन दे तिकडे जाईन तिकडे मरण तिकडे मरण, काय करायचं नाही घेणं. चल आपलं.
हा
लय शहाणी पडली मात्र तुला तर देते त्याचं काय.
हम्म.
ऐक
अरे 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 दम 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 दम, अरे गाडी उभी कर. कोण पडले? अरे तू वाटला उन्हा तानाचा. बघ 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 बघ, धर बर तिकडं. अरे ओळखीची वाटते म्हातारी.
हा ना, कस काय पडला चक्कर येऊन तुम्ही?
आय
उन्हा सावलीला घे, सावली सावली असू.
हा, कस काय पडला तुम्ही?
आधी सावलीला तर घे, सावली घेऊन बोलू.
थांबा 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 जरा, मला दिसू द्या, मला काहीच कळना कोणी.
हळू हळू हळू. हां हाताला हां हळू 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 उठा, हळू उठा.
आई ग आ.
अहो कसं काय तुका चक्कर येऊन पडला तुम्ही?
अहो काय सांगावा,
पाणी बिणी ताण उन्हात पडायचं उन्हाने
हा,
उन्हात चालले आता, काय माझी कथा तुम्हाला
काय.
आपण असल्या उन्हातानाचं कोण असं
सांगू.
बस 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 जरा बसू सांग.
बाहेरच पडायचं नाही उन्हात, चक्कर चक्कर येते तर.
अहो दोन दिवस झाले मला चहा नाही का अन्न नाही का पाणी नाही हो, तुम्हाला काय सांगू आता.
हा, बसा बसा नीट बसा. कस काय लेक काय करतोय तुम्ही एवढं ही जाऊ-
अगं बाय बाय बाय. काय झालं नेमकं? काय झालं? उन्हात कशाला गेलता? पोराला सुनला काय आहे का नाही थोडं म्हातारीकडे लक्ष द्यावं.
काय सांगू तात्या तुम्हाला, त्यांनी तर जसे जीवाचे हाल लावले तो माझ्या.
अहो पण पोराला एवढं कळत नाही, आपल्या आईने दोन दिवस काही खाल्लं नाही म्हणायचं, बाबा आई दुखतंय आजारी आहे, तू एवढं दोन घास खा.
सुनाने नाही विचारलं, पोराने बी विचारलं नाही का?
हा,
अहो पोरग त्या बायकोच्या नादाने येडं झालंय हो, पोरग लय चांगलं होतं माझं.
तुम्ही एक चूक केली, सगळं त्या पोराच्या नावा करून टाकलं. थोडंफार तरी स्वतःच्या नावा ठेवलं असतं तर झक मारून त्यांनी सांभाळलं असतं. सगळं टाकलं, गोड बोललं की त्याच्या नावा करून.
अहो माझा विश्वास होता माझं पोरग असं कधी काही करणार नाही, पण आज त्यांनी त्यांनीच माझ्यावर हात उचलला.
अहो असंच वाटतं प्रत्येकाला, आपलं बाबा लय शहाणा लय शहाणा, आणि असं झालं की मग कळतं आपण त्याच्या नावानं नव्हतं करायला पाहिजे.
नाही, आज आज ह्यांचे पाळे उद्या त्याच्या येणारच आहे ना.
अहो पण आ- ती उद्याचं कुणाला घेणं देणं पडलंय, चालू गाडी बघतोय माणूस, बघितलं पाहिजे.
पण आज म्हातारीला बघितलं पाहिजे का नाही? सुनाने नाही बघितलं, पोराने तरी विचारलं पाहिजे ना.
ऐका पण आता त्यांचं जाऊ द्या, पोरग तर काय असं की वायालाच गेलंय काय बायकोच ऐकून.
आता नेमकं काय करायचं याच्यावर?
लय वाया गेलं हो माझं पोरग, लय चांगलं होतं.
तुमच्या लेकीला यांना फोन करू आपण.
करा बरं पटकन.
हा का?
नका नका माझ्या लेकी जावायला नका सांगू, कशाला उगा. अहो मी कुठं मंदिरात जाईन, कुठं दोन घास खाईन, कुठं ते काही करीन मी, नाही तर मला नाही सहन झाला तर मी मरून जाईन, मला कुठं नाही जायचं.
अहो तुम्ही हाडाचं काड करून त्या पोराला शिकवलं, एवढं कमावलं, हा लग्न
लहानाची मोठी ह्याच्यासाठीच केली का?
तुम्ही पाहिलं ना ना काय दिवस काढले आपण,
ह्यासाठी केलं तर काय हो?
अहो काय बराशी काढल्या, गटर काढली, त्यांना आता ही हे दिवस आठवले होय.
सारं करून ठेवलं हो एकूण ते एक
हे
तुम्ही हाल करून घेऊ नका, लेकीला फोन करतो ती येईन.
लेकासाठी.
नाही नाही कराच, फोन करा तुम्ही.
हा
काय सांगाव नका हो, माझ्या जावायला लेकीला कशाला त्रास देता यांना,
अहो, मला सांगा तुम्ही आता देवळात जाणार,
मग तुम्ही त्रास बघणार का असं?
काय करता, कुठं चव घालिता आपल्या लेकाची.
ऐका आम्ही गावात जाऊन फोन केले होईन.
जा एका देवळात बसा जाऊन मग.
आबा ऐका की आपण फोन केले होईन, आता देवळात जाणार तिथं दुसऱ्या कोणाने बघत ह्याची ह्यालाच पण काही थोडं होईन का, ह्याचं अख्खं नाव जाईन का ना गावात? म्हणजे आपण फोन करू त्यांना बोलू, फोन लावू,
ह्या पोराकडे बघू आता. एक काम करा, पोरांना सुनाला आणून त्यांची शाळा शाळा घेऊ.
फोन लावतो म्हणजे मुलगी येईन तुमची, कुठं देवळात जाणार.
त्यांच्या पोराला फोन लाव.
हा
हा
काय दिवस आले आज हे.
हॅलो, अरे तुझी आई चक्कर येऊन पडली होती, आम्ही त्यांना आता उचलून सावलीला आणलं, या तुझ्या भावाने काढले घराच्या बाहेर, बायकोचं ऐकून दोन दिवस झाले त्यांनी काही खाल्लेलं नाही, आम्ही घरी घेऊन जातो, तुम्ही या.
ये लवकर,
ठेवू का?
कुठं हळू चला, धरा त्यांना,
उठा. नाही बेस पिशवी राहू द्या, चल
पिशवी मारू द्या, द्या सोडून चला.
चला.
काय गे म्हातारे, हा आली का परत इथंच? हा दिलं होतं ना हाकलून नवऱ्याने माझ्या, मग जायचं ना तिकडे तार फडायचं ना.
अगं कुठं जाणार बरं मी तुम्हाला सोडून, तूच सांग आता. हा, कोणाकडे जाऊ? गेले तर मायाच लेकाची चव जाईल. हा
अगं जायचं नाही का टेम्पो खालीच मग? हा कशाला आली इथं?
मरणाची वाट बघत होय ग तू माया.
मग मरणाची नाही तर मग जगायची वाट बघायची का? येऊन जाऊन तुझं काय ना ग, आम्हालाच त्रास आहे नुसता. हा सगळं करा तुझं, हे करा ते करा, मी मोकळी का तुझं करायला?
का केलं तर तेवढाच आशीर्वाद लागन तुला, सासू सास केलं तर.
जा ना, निघ ना तू. आशीर्वाद चल, नाही पाहिजे मला तुझा आशीर्वाद असल्याचा. आशीर्वाद देणारी मस्त आहेत मला, एका आशीर्वादाने काय मरत नाही मी. जा निघ, दे दुसऱ्यांना आशीर्वाद. कशाला येते इकडं? हा जा ना अनाथ आश्रम मध्ये मग, एवढंच हे तर.
आता काय बोलावं तुला, माझ्याकडे शब्द नाही राहिले, तू एवढा त्रास देते मला बोलायला सुद्धा.
हा शब्द नाही राहिले ना मग बोलू नको, निघ पळ. लय झालंय तुझं कवापासून. निघ ना बाई, जा ना, पळ ना, निघ ना, निघ ना, जा निघ ना बाई. हा कशाला तरफडायला येत असती काय माहिती इकडं.
आ
एकदा गेले होते तू, मग जा ना तिकडं तरफड ना नुसतं.
अगं मी जर चार लोकात गेले तर माझ्याच लेकाची चव.
कायला काय तुला एकदा सांगितलं होतं ना का आम्हाला जीवाला त्रास देते ना कारण कामा नावाचा याचा सांगितलं कळणार नाही का तुला?
अरे
अहो कशाला बोलता एवढं, जाऊन द्या.
अरे तोही चव जाईन म्हणून मी जाईना कोणाकडं.
आ, परत तिने तुला हाणाय पाहिजेत का मग?
नाही जाऊन द्या, या. मी त्यांना मगाच्यापासून तेच म्हणते, तुम्ही या ना या ना, त्यानुसार जायचं गोष्टी करू राहिला.
आ, परत तिने हाणायला पाहिजेत का तुला मग? आणि
अहो ठीक आहे ना, ते जाऊन जाऊन तरी कुठं जाणार. अहो या ना आई, बसा ना इथं, थोडं बरं वाटतं तुम्हाला. या, पाणी देते, पाणी देऊ का तुम्हाला?
अरे यार काय चाललंय? आईचं तुझं ऐकून आईचं हल करतो का तू?
काय बोलताय तुम्ही?
अरे चक्कर येऊन पडली होती का, आम्ही आणलंय. बस तुम्ही इथं बस, इथं बस.
बस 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 बसू दे म्हातारीला.
अरे चक्कर येऊन रस्त्यात पडले, आम्ही उचलले आणि आम्ही इथं आणलेला का कुशाल अशी दशा करतात का मग आईची?
आईची तसं काय रे माय बायकोला हानती तुला माहितीये का काय तुला सांगू
म्हातारी उन्हात जाऊ
प्रूफ
आता?
अहो अहो पण मी मी
प्रूफ दाखवलं का बायको कुठं हाणलं? बरं हाणलं असेल, काय चुकलं असेल, पण आईचं एवढं हाल करतात का? आता तुला कळतं का ना, दोन दिवस आ- आईच्या पोटात अन्नाचा तुकडा नाही आणि कुशाल म्हणतोय अं, की आईचं आम्ही एवढं जीव लावतो हे करतो.
आणि आज तुला बघ, तुला खायला कधी विचारत नाही का मी तेव्हा?
अरे दोन दिवस झालं.
आई विचारलं असतं तू दोन दिवस तू उपाशी राहिली असती काय?
अहो तुम्हाला काय सांगू, त्यांच्या घशाच्या खाली घासच उतरत नाही.
अरे पण या-
मी त्यांना जेवण एवढं पाच पंचपक्वान्न आणून देते, पण त्यांच्या घशाच्या
अरे तो प्रेमाने दोन गाच भरा होतं पोटात उतरण का मनाने उतरण?
असं काय बोलतं, माझ्या आईसारखेच आहेत ना त्या.
चक्कर येऊन पडली असती काय रस्त्यात मग?
अहो
बरं आईला चक्कर येऊन पडणार आई मग माझ्या बायकोचा हात कसं काय पिरगाळती लगेच? हा एवढा आईला आईला द- हातात जीव आहे का लगेच बायकोचा हात पिरगाळती तिचा?
अरे दोन दिवस
अरे मी हात नाही पिरगाळीला
अहो जाऊ
का अवसान हातात हात घेतलाय.
तिचा, ती मला मारित होती.
मी आलतो तर तू हात पिरगाळती तिचा.
पण जाऊ द्या ना, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही जसे आले तसे जा, आम्ही आमचं बघून येऊ घरातलं, आहे ना हो?
हा, ते बी आहे कर, तू कसं काय आला मधीच?
हा
अरे आम्हाला किंवा का रस्त्यात पडले, उद्या तुझंच नाव खराब होईन गावात.
गाडी गाडीवरून उतरलो आणि म्हातारी धरून आणली इथं.
ती माझं मी बघन, तुम्ही नाही
तुझे तू बघत.
अरे
बघायची.
हे बघा आमची म्हातारी आहे ना, आम्ही बघून घेऊ.
तुझा तू काय बघ, मोठा चुलता आहे ना, मोठा चुलत्याचा काही दोन शब्द सांगायचं काम आहे का नाही?
अरे मग कमीत कमी तू सांगायचं ना आम्हाला.
आणि तुला नसते होत आमची आम्ही घेऊन जाऊ का? आम्ही सांभाळतो.
हा जा घेऊन
वर तोंड करून बोलतोय का आईने एवढं माया
हा
जा घेऊन, मला काय घेणं नाही.
लावली तुला.
घेणं नाही यासाठी सांभाळलं का तुला?
हा
याच्यासाठी लहानचा मोठा केला ना मी, म्हणजे तो मला घराच्या बाहेर राखून दे.
म्हणजे माझ्या बायकोला मार खाती मार ती ती बघून घेऊ का मी लगेच?
उद्या त्याला तुला मारल्यावर तुझ्या बाप ह्यानी.
अरे तो हे आईला बोल कोणाचा आधार नाही, बोलाय तुला कोण नाही ना, म्हणून तू आईची ही असं हल असं हल चालवल्या.
लय हाल केले पोराने माय लय.
हा बोलायलाच कोण नाही ना घरात, कोण आहे तुला बोलाय?
आ,
काय झालं रे?
म्हणजे माझ्या बायको अधिकार काय झालं तुमचं?
हा ह्यांनी काय काय आम्ही आलोय
कुठं काय
काय काय तू आली बाई बघायला आता इथं एवढा तमाशा.
कशाला काय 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 करत होती?
वर जा तिकडून. कशाला म्हणजे कशाला म्हणजे
बघ आईचा हाल
काय छळ केलाय रे तिचा? हा,
काय केलंय तेव्हा माझ्या बायकोला हानती आई
काय करत होती दाखव
काय करत होता? थांब थांब थांब,
डायरेक्ट.
बरं झालं तुम्ही आला.
मला माहित होतं तू असं खोटं उलट खोटं बोलणार.
तू गप का तिकडं.
थांबा, तुमची नाटकच नाही आम्हाला चांगली माहिती आहे, तुम्ही आम्हालाच खोटं ठरवलं असतं ह्यांच्या पुढं, त्यामुळे माझ्याकडे ऑन रेकॉर्डिंग, ह्याच्या पुढे तुम्ही काही बोलूच शकत नाही.
हो.
बस.
आता बोला बरं तुम्ही खोटं.
काय काय रगड आहे
हा आईचा हाल करतायला का?
कायच काय रेकॉर्डिंग तसलं काय बी दाखवायचं.
हा?
आईचा ही काय
मी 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 असं कधी करू तरी शकते का?
हे तुला मस्त करायला पाहिजे.
बोल बरं खोटं, कुशाल बोलतोय मी आईला नाही केलं.
तू मेव नाही ना माझा, तुला मी ना पोलीस स्टेशनला घेऊन चल ना आता डायरेक्ट.
हिच्या नादाने झालंय सगळं.
अहो पण समजून सांगा आता.
आका गबत तिला का हानती एक आईने बी सकाळ सकाळ दिला.
तू गप रे, बायकोच ऐकून आईवर हात उचलतोय होय तू.
अगं बायकोचा बैल झाला तो बैल.
नाही नाही ऐकायला ऐकू दे ना, आपण म्हातारा माणूस आहे, दुखत आहे. मग एक काम कर, ऐका ना, तुम्हाला सांभाळायची का?
आधी बघ ना डोळ्यांनी.
तुम्हाला सांभाळायची का?
अरे एवढा प्रूफ असून तू म्हणतोय आम्ही काय केलं,
थांबा, आईला सांभाळायची का?
माझ्या बायकोला हानती म्हणले मी कसा बोलू?
नाही सांभाळायची? एक काम कर, आत्ताच्या आत्ता आपण केस टाकू याच्यावर, काय असेल ती निमेशन आम्ही सांभाळतो, कशी असेल ती. आई राहून दे आमच्याकडे.
काय एक रुपया द्यायची गरज नाही याला.
अहो मी काय म्हणते,
जमीन
तुला कळतं का काय म्हणलं मी? काय म्हणलं मी? तू केस टाकायची, निमा हिस्सा मागाय तुझा,
पण हिला एवढं काय पाहिजे? ही
आणि सांभाळू आपण आईला. मग मग कळण त्याला बी की आपल्या हातात काय नाही राहिलं, काय होतंय.
ऐका, ही जी आईला त्रास झाला असता तर हिला जमलं असतं का?
मग मी तेच म्हणते, निम्मा तरी कशाला मागायचा, त्याला काहीच द्यायचं नाही, निम्मा पण
अहो
पण मी कुठं काय म्हणते, जशी माझी आई तशीच ह्या पण माझ्यासाठी आहेत.
नाही, सगळा घ्यायचा आईच्या नावावर काढून.
मला जेवढं त्यांच्यासाठी करता येतं ना.
काय इथं सरळ तरी मला एखादा इतकी जर तोंड रंग बदली
अरे व्हिडिओ तर टाका तो ढकलून दिलाय
रंग बदली ती.
मी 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 मी
खाली.
बेकार ती, तिनेच मारलं मला आधी,
काय नाही केलं. मी
हा
हिनेच मारलं आधी, आणि मी तिला नुसतं असं धरायला गेले.
काय बोलता तुम्ही सासूबाई?
तुम्ही आमच्याकडे का नाही आले?
सासूबाई मी
काय चव आली त्या कुठं जावं बुवा, हिला नुसतं असं धरलं नाही तेवढ्यात आला तर मग माझ्याच बायकोचा हात पिरगाळा. आता काय सांगावं तुम्हाला.
ए दात नको दाखवू तसले.
मी दाखवते का?
आणि ते बोलायला लागला काय,
आणि काय हो तुम्ही सारखं सारखं मला मारताय? हा
बघते तुझ्याकडं डोळे वाटारून काय बघत तिच्या का?
आता समजा तिच्या आईला जर असं झालं, तिच्या पोरांनी लेकानीच असं केलं, तेव्हा तिला होईन का काय?
तुला लगे म्हण लगे म्हणले असते चल पळत, लगे गेला असतो तू पण.
तुला होईन का काय सांग आता.
अरे तिची जर तुझी आई ना तशी सुद्धा ह्याची आईच आहे ना, मग ढकलून का दिलं कट्ट्या वर खाली?
अहो मी तेच म्हणते, जशी माझी आई तशीच ह्या. मी कुठं ढकलून दिलं?
आता खोटं काय इथं मोबाईल
अरे मोबाईल मध्ये मी शूटिंग करून ठेवले, मला माहित होतं
काय काय
याला दाखवा, याला
तू खोटं बोलायची.
दाखवा बरं.
याला दाखवा, याला सारं खोटं वाटत, याला दाखवा.
हे काय
पाहुण्याला दाखवा.
पाहुण्यांनी बघितलं की
बघितलं की मी आता
याला दाखवा याला.
त्याला विश्वासच बसला नाही ना, बायको विश्वास आहे.
आता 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 मुडीत तुला सांगतो काय करायचं
त्याचा बायकोवर लय विश्वास आहे.
हा हे काय
सांग.
आता बोल की, आता काय झालं तुला?
काय करायचंय?
अरे बोल की आता.
विचार की जाप तिला आता. आईला विचारत होता ना.
एक काम करा, आपण सरळ सरळ तुम्ही काहीच नका विचारू, आपण घरी घेऊन जाऊ त्यांना.
चल चल आपल्या
अहो पण एक काम करा,
ही कसं आता
घरी.
अहो ऐका ना, पाहुण्याच्या दारात चार दिवस असतो, त्याची बी अप्रूव्ह जायची ह्यांची बी जाय.
हा हा. नाही नाही असू दे, आम्ही थोडं लाज वाटत नाही यांना, पण यांना
नाही नाही चार दिवस नाही नका, पण परत ते सांभाळीन तसं नका करू.
दाजी
काय करायचं नेमकं आता?
ते व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ दाखव.
अरे तुला लय बायकोचा पुळ काय ना व्हिडिओ बघ, मग कळून तुला बायकोचा पुळ किती
घे बघ
आता जी जी कृत्य केलंय ना त्यांनी ती काय व्हिडिओ
ऐकाव.
काय का माणसाला का मी तुझ्यासाठी मी माझ्या आईला हाणलं लागा, हात उगारला मी.
वेगळं नाही नाही
आता
आता उघड की हात,
होय हा
अरे आता आता उपयोग आहे?
आईवर उघड.
नको
हा आणू दे, आणू दे, आणू दे,
नाही नाही
नका रे करू आमच्या समोर.
आणू दे.
आता उपयोग नाही ना.
हे आपल्या समोर नाटक
आता नको आणू तिला,
पहिलं आई जवळ घरातनं बाहेर नव्हतं ना काढत, त्या टायमाला मारलं असतं तर मग
त्याची
नको आणू तिला आता, नको.
आईला बी कळलं असतं ना.
ऐका तुम्ही बसा, पाय सुजलेला आहे तुमचा.
आई
जाऊन दे, बसून जा.
आई,
आणि पिशवीन पिशवीन कुठं निघाली होती काय नाही.
आई खरंच अगं माझं चुकलं, मला खरंच माफ कर. मी तुझ्यासोबत असं नव्हतं वागाय पाहिजे अगं.
खर तर
त्या आधी कळायला पाहिजे होतं, आई तिकडे उन्हात तानात पळ पडली
माझं पण चुकलं, मला पण माफ करा.
ही परत
असती.
मी मी खरंच मी नाही करणार परत परत असं काही.
मी तुला सांगत होते ना करत, तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही, माझ्यावर हात उचलला.
आणि जर
मी मी आत नाटकं नाही करत आहे
ही जर
आमच्या
मी खरं
खरंच
समोर,
दिसलं ना
सांग.
आई, आई मला खरंच माफ कर, मी लय चुकलो ग.
परत, मला या या सरड्यावर तर विश्वास नाही बरं का, पण ह्याच्यावर ठेवू शकतो ही लेख म्हणून, ही ही कसं दुसऱ्याची शेवटी. पण तू सर जर सांभाळलं नाही ना मग तुला सांगतो.
खरंच दाजी मला माहित नव्हते, तू सुद्धा माहित होतं.
आपल्या समोरच ही नाटकं करताना नाही तर
आई बघ त्यांच्या तोंडाचा आवाज आला मला कळलं म्हणून मी.
अरे मी नुसता तिचा असा हात धरला तिला की तुला म्हणली माझाच हात पिरगाळला. तू बघायचं ना, मी आपली आई मारीन का आपल्यासाठी एवढा तिने जीवाचं रान केलं आणि ती मारीन का सुनाला.
मग जाऊ दे आता, लेकरू ही तुझंच आहे, सून बी तुझीच आहे.
तू फक्त तिला आता परत त्रास दे, मग मी तुला
ए, तू काय कर, इथंच थांब दोन चार
नाही
सांगते.
दिवस बरं का, दोन चार दिवस इथं थांब, त्यांचं बरं होऊस तर.
हो, नाही हो ननंदबाई, मी नाही देणार त्रास.
चला.
हो तुम्ही थांबा.
चला नाही नीट सांगितलं नाही तर आपल्या समोर रडते
नाही नाही
नाही नाही
आणि पाच आणि
सांगेल आता.
चालू
दाजी,
आपण गेलो की परत ऐकती आई.
चालू काम सोडून आलोय कारखान्या होतो मी
दाजी खरंच चुकलं माझं.
हा चुकलं म्हणलं ह्यात सगळं आलं.
इथं, मीटिंग सोडून आलोय इथं.
चला.
राह तू जरा दोन चार दिवस आणि मग जा.
चल घरात.
चला, येतो मी हा.
खरंच चला हळूच.
आणि तू.